वळूयात पुढच्या बातमीकडं. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील हागणदारी मुक्तीचा संदेश घरोघरी पोहोचवण्यासाठी महास्वच्छता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वाशिम जिल्ह्यात स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मंगरुळपीर तालुक्यात हागणदारी मुक्त करण्यासाठी पंचायत समितीच्या पुढाकारातून आठ फेब्रुवारी रोजी मंगरुळपीर ते पारवा मार्गे मोटारसायकलवरती स्वच्छता महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंगरुळपीर पंचायत समिती सुशोभित करण्यात आली. स्वच्छ भारतचा संदेश रांगोळीतून देण्यात आला. जिल्हा परिषद अध्यक्षा हर्षदा देशमुख यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश पाटील, उपाध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, पंचायत समिती सभापती आणि रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रॅलीचं उद्घाटन केलं. मोटारसायकल रॅलीला महिला, पुरुष, युवकांनी सहभाग नोंदवला. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा हर्षदा देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश पाटील, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, सभापती विश्वनाथ सानप, कार्यकारी अभियंता निलेश राठोड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. एस बी एन मराठीसाठी विनोद तायडे, वाशिम.